नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मथुरेचे पेढे. जन्माष्टमी जवळ येत आहे आणि जन्माष्टमीला खास नैवेद्य म्हणून आज आपण इथं मथुरेचे पेढे बनवत आहोत. अगदी मथुरेमध्ये मिळतात तशाच प्रकारचे आज आपण इथं पेढे बनवलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, फार सुंदर असे पेढे झालेले आहेत हे आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये हे पेढे तयार होतात. जास्ती अगदी कुठलंही आपल्याला मेहनत करावी लागत नाही. थोड्याफार अगदी वेळामध्ये आणि थोड्याफार साहित्यामध्ये असे दाणेदार पेढे होतात. हे पहा, तुम्हाला हातावर एक पेढा घेऊन दाखवते मी. छान असे दाणेदार पेढे, रवाळ असे पेढे आपले तयार झाले आहेत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. आता या पेढ्यांसाठी लागणारं साहित्य पहा. 1 कप इथं आपण दुधाची पावडर घेतलेली आहे, अर्धा कप साखर घेतली, पाऊण कप दूध घेतलेलं आहे आणि 4 ते 5 चमचे आपण इथं तूप घेतलेलं आहे. तूप आपण 4 ते 5 चमचे घेतलं आहे, पण आपल्याला जेवढी गरज पडेल तेवढेच तुपाचा आपण इथं वापर करायचा आहे. आणि फक्त एवढ्या आणि एवढ्या साहित्यामध्येच आपल्याला पेढे बनवायचे आहेत. एवढे सुंदर चवीचे पेढे होतात. अगदी 1 कप इथं दूध पावडर म्हणजे 200 ग्राम मी दूध पावडर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कमीत कमी अर्धा किलो पेढे आपले तयार होतात. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. याची साहित्य तर पाहिले आपण, आता कृती पाहूया. इथं जी साखर घेतलेली आहे आपण, त्या साखरेचा आपल्याला तगार करायची आहे. आता या पेढ्यासाठी तगार कशासाठी करायची आपल्याला, कारण हे पेढे जे आहेत हे पेढे रवाळ, त्याचं टेक्स्चर असतं पेढ्यांचं, ते एकदम रवाळ असं दाणेदार टेक्स्चर असतं. त्याच्यामुळे दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी आपल्याला इथं साखरेची तगार करून घ्यायची. तगार कशा प्रकारे करायची ते मी दाखवते तुम्हाला. अगदी थोड्या वेळामध्ये 5 ते 7 मिनिटामध्ये ही तगार तयार होते. 1 कप आपण मिल्क पावडर घेतली, त्याच्यासाठी अर्धा कप साखर पुष्कळ होते आपल्याला. आता ही संपूर्ण साखरही आपण पेढ्यामध्ये वापरणार नाही आहोत, पण तगारीसाठी आपल्याला एवढी साखर पाहिजे. 1 कप साखर घेतली, त्याच कपाने अर्धा कप आपण पाणी घेतलेलं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती संपूर्णपणे या साखरेचा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकत असाल तुम्ही, साखरेचा पूर्ण गोळीबंद पाक करायचा आहे आपल्याला. मिडियम गॅस ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती हे अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये ही तगार तयार होते. पण ह्या तगारची चव एवढी सुंदर पेढ्यामध्ये लागते, तुम्ही करून पहा. जर तुम्हाला एवढा वेळ नसेल तर तुम्ही इथं पिठी साखरही वापरू शकता. आता याच्यामध्ये मी 1 चमचा दूध घातलेला आहे, रूम टेम्परेचरचं दूध घातलं आहे मी. दूध कशासाठी, तर ही जी साखर आहे ह्या साखरेला मळी येते, मळ येतो वरच्या साईडला आणि तो सगळा आपल्याला अशा प्रकारे गोळा करून काढायचा आहे. पाहू शकत असाल, हे पहा, लालसर असा काळसर मळ येतो, मळी म्हणतात त्याला, ती पूर्ण काढून घ्यायची आपल्याला. असा फेस आपण दूध टाकल्यानंतर जेव्हा आपल्या पाकाला फेस येतो तेव्हा तो फेस संपूर्ण असा वरून काढून घ्यायचा. म्हणजे ती तगार आपल्याला मिळते, ती तगार पांढरी शुभ्र स्वच्छ तगार मिळते. आणि हे पहा, आता ही तगार मी पेढ्याला वापरते, पण ही जर तुम्ही बेसन लाडू, रवा लाडूला वापरली दिवाळीच्या वेळेला किंवा असं तुम्ही कधी मिठाई करणार असाल आणि त्याच्यासाठी जर वापरली तर तुम्ही खरंच वापरून पहा, अगदी दाणेदार टेक्स्चर आपल्या मिठाईला येतं.
5 ते 7 मिनिटांमध्ये ही तगार आपली तयार होते. पहा, इथं 1 चमचा मी तूप घातलेलं आहे, कारण पॅनला जास्ती चिकटू नये म्हणून तूप घातलं. तुम्ही नॉनस्टिक पॅनचा वापर करा, नॉनस्टिक पॅनला अजिबात हे चिकटत नाही. छान अशी आपली तगार तयार होते. पहा तुम्ही, अगदी व्यवस्थित असं ह्या उलटण्याच्या साह्याने ढवळत ढवळत यायचं आपल्याला, गॅस मिडियम ठेवायचा आणि पूर्णपणे हे घट्ट मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. फक्त मिश्रण एकटं सोडू नका, नाहीतर मग त्याची पापडी तयार होते. आपल्याला पापडी तयार होऊन द्यायची नाही आहे. पहा तुम्ही, अगदी घट्टसर पुन्हा याची साखर, आपण साखरेचा पाक करतो आणि पुन्हा याची साखर तयार होते. हे पहा, घट्ट अशी पांढरी शुभ्र आपली तगार तयार झाली आहे. गॅस बंद केला आहे मी आणि गॅस बंद करून हे सगळं एकसारखं करते. जरी या साखरेचे खडे झाले तरी टेन्शन घेऊ नका. आपण मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं, मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि ह्याचं छान असं रवाळ मिक्सचर तयार करून घ्यायचं. पहा, इथं खडे झालेले आहेत, पण मी मिक्सरला पल्स मोडवरती हे फिरवून घेतलं मी आणि अशा प्रकारे आपली तगार तयार झालेली आहे. पाहू शकत असाल, पांढरी शुभ्र अशी रवाळ तगार आपली झालेली आहे. आता आपण पेढे करायला घेऊया. झटपट होतात हे पेढे. अगदी 20 ते 25 मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही अर्धा किलो पेढे तयार करू शकता. अप्रतिम चवीचे हे पेढे होतात, करून तर पहा. आणि आता जन्माष्टमी जवळ येते, तर जन्माष्टमीसाठी तुम्ही हा नैवेद्य नक्की श्रीकृष्णाला करू शकता. 1 कप इथं मिल्क पावडर, 200 मिलीचा माझा कप आहे आणि 200 मिली आपण सॉरी 200 ग्रॅमचा कप आहे आणि 200 ग्राम आपण इथं मिल्क पावडर घेतलेली आहे. आता 1 चमचा मी तूप घेतलं आणि 1 चमचा तुपावरती ही पावडर आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. स्लो गॅसवरती आपल्याला ही पावडर परतायची. हळूहळू जशी जशी तुम्ही पावडर परतत जाणार तसा तसा या पावडरचा कलर बदलत जातो. आता हे जे मथुरेचे पेढे आहेत, हे मथुरेचे पेढे ब्राऊन कलरवरती असतात. एकदम डार्क असा चॉकलेटी कलर पेढ्यांना असतो आणि फार छान चवीलाही लागतात. त्याचं जे आपण बघायला पेढे गेलो तर एकदम डार्क ब्राऊन, डार्क चॉकलेटी कलरवरती पेढे असतात. त्याच्यामुळे आपल्यालाही ह्या पावडरला पूर्णपणे डार्क ब्राऊन कलर आणायचा आहे. हळूहळू तुम्ही पाहू शकत असाल, हळूहळू या पावडरचा कलर बदलत जातोय. हा पहा, अगदी 1 चमचा तुपावरती आपण ही मिल्क पावडर परतून घेतोय. कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर घ्या किंवा डेअरी व्हाईटनर असेल तरीही चालेल. कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर घ्या, त्याच्यापासून तुम्ही हे पेढे बनवू शकता. हे पहा, असे हळूहळू त्याचा कलर चेंज होतोय. जसा जसा कलर चेंज होत जाईल, बदलत जाईल, तसं तसं आता आपण इथं दुधाचा वापर करणार आहोत. आता जे आपण इथं पाऊण कप दूध घेतलेलं आहे, ते पाऊण कप दूध आपल्याला इथं थोडं थोडं करून ह्या पावडरमध्ये घ्यायचं आहे. अगदी थोड्या थोड्या दुधावरती ही पावडर आपल्याला परतत राहायची आहे. पाहू शकत असाल, थोडं थोडं दूध घेत आपण ही पावडर परतत राहायची.
अगदी थोड्या थोड्या दुधाचा वापर करत आपल्याला ही पावडर छान अशी या दुधामध्ये भाजून घ्यायची आहे. पाहू शकत असाल, अगदी 2-2 मिनिटाला मी इथं दुधाचा वापर करत आहे. थोडं थोडं दूध घालून ही पावडर आपण करून घ्यायची आहे. हे पहा, छान असं पेढ्याचं टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला ही पावडर परतत राहायची. गॅस एकदम बारीक ठेवा आणि बारीक गॅसवरती ही पावडर तुम्ही दुधामध्ये परतत राहा. जास्ती दुधाची गरज पडत नाही, अगदी 1 कपभर दूध. आता 1 कप जर आपण मिल्क पावडर घेतली, दूध पावडर 1 कप घेतलेली आहे, त्याच कपाने अर्धा कप आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि अर्धा कप दुधावरती ही छान असा हा पेढ्याचं टेक्स्चर तयार होतं. पाहू शकत असाल, थोडं थोडं दूध घालत मी हा जी मिल्क पावडर आहे ती परतून घेते आहे आणि छान असा ब्राऊन कलर पूर्णपणे एकदम चॉकलेटी कलर आपल्या पेढ्यांना आलेला आहे. एकदमही करपून देऊ नका, अगदी साधारण अशा कलरवरती आलं की आपल्याला गॅस बंद करायचा आणि ही पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, एकदम बारीक गॅसवरती आणि जेवढा तुम्ही नॉनस्टिक पॅनचा वापर कराल तेवढं तुम्हाला इथं हे पेढे करणे करायला फार सोपे जातील. अगदी नॉनस्टिक नसेल तर तुम्ही जाड बुडाच्या कढईमध्ये हे पेढे करून घेऊ शकता. आणि आता जवळजवळ हे मिक्सचर आपलं तयार झालेलं आहे. अर्धा कप दुधावरती आपण हे करून घेतलं. 1 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. हे पहा, 1 ते 1.5 चमचा मी तूप घातलेलं आहे आणि तूप घालून हे पुन्हा एकदा एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. तुपाने छान ह्याला एक चकाकी येते आणि चवही आपल्या पेढ्यांची छान लागते. बरोबर आपल्याला 2 ते 3 चमचे इथं तूप लागलेलं आहे. सुरुवातीला 1 चमचा आपण घेतला आणि आता ह्या पेढ्याच्या मिक्सरमध्ये आपण 2 ते 2.5 चमचे तूप घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे तुपावरती आपले हे अर्धा किलो पेढे तयार होतात. अप्रतिम चवीचे हे पेढे होतात, तुम्ही पाहू शकत असाल. हळूहळू आता ह्या पॅनने पूर्णपणे हा एकसारखं आपलं जो पेढ्याचं मिक्सर आहे ते एकसारखं झालेलं आहे. पूर्णपणे पॅनला हे मिक्सर सुटत आहे. पहा तुम्ही, अजिबात सुद्धा पॅनला आपल्या चिकटत नाही. आता इथं 1 चमचा वेलची पावडर घेतली मी आणि थोडंसं आपल्याला इथं जायफळ किसून घ्यायचं आहे. पेढा म्हटल्यानंतर जायफळाची चव पेढ्यामध्ये अप्रतिम लागते. आता पाहू शकता, हे पहा, छान असं आपलं मिक्सचर पेढ्यासाठीचं तयार झालं आहे. मी गॅस बंद केला आहे आणि फार छान चवीचे हे पेढे होतात. पहा, आता असं एकदा हातावरती घेऊन पाहायचं आपल्याला की आपला व्यवस्थित असा गोळा तयार होतोय का, आणि इथं होतोय. हे मिक्सचर तयार झालं आहे. थोडंसं जायफळ किसून घेऊ आपण आणि ही कढई आता गॅसवरून उतरून घ्यायची आपल्याला. गॅसवरून उतरून घ्यायची आणि हे मिक्सचर थोडं कोमट होऊन जायचं आहे. गरम गरम मिक्सचरमध्ये साखर आपण घालायची नाही आहे. आता हे एकसारखं मी उलटण्याच्या साह्याने करून घेते आणि ही कढई आपण गॅसवरून खाली उतरून घेऊया. छान असं रवाळ एकदम टेक्स्चर आपलं तयार झालेलं आहे पेढ्याचं, पाहू शकत असाल.
आता हे मिक्सचर आपलं तयार झालेलं आहे. मी काढून घेते खाली. एक दोन वेळा तुम्हाला मी हातावरती घेऊन दाखवलं. रवाळ असं हे मिक्सचर तयार झालं की आपल्याला कढई खाली उतरून घ्यायची आणि हे कोमट होऊन द्यायचं आहे. गरम गरम याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची नाही, असं व्यवस्थित कोमट होऊन द्यायचं आणि मग याच्यामध्ये जी आपण तगार तयार केली आहे ती तगार घालायची आहे. आणि छान हे एकसारखं आपल्याला पेढा बांधता येईल असं मिक्सचर तयार झालेलं आहे. जास्ती वेळही गॅसवर ठेवू नका, नाहीतर याचा कलर फार जास्ती बिघडेल आणि पेढ्याची चव बिघडेल. म्हणून साधारण ब्राऊन कलरवरती आलं की हे मिक्सचर उतरून घ्यायचं आपल्याला. आता इथं जी मी अर्धा कप तगार तयार केली होती, अर्धा कप साखरेची, त्यातली फक्त 3 चमचे आपण इथं घेणार आहोत. कारण आपण जी मिल्क पावडर वापरली त्या मिल्क पावडर बऱ्यापैकी गोड असते. तर इथं तुम्हाला जसं किती गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण घेऊ शकता. आणि एकसारखं आता हे सगळं करायचं आहे, दाखवते मी तुम्हाला. बरोबर मी सांगितल्याप्रमाणे 200 ग्राम मिल्क पावडरमध्ये इथं तुमचे अर्धा किलो पेढे आरामशीर तयार होतात. तर हे पहा, हे आता सगळं आपण एकसारखं ही जी साखर आपण घालून घेतली ती साखर आपण एकसारखी मिक्स करूया. आता याच्यामध्ये तुम्ही पिठी साखरही वापरू शकता, पण पिठी साखरेने काय होतं, बऱ्याच वेळेला हे जे मिश्रण आहे हे चिकट होतं. म्हणून थोडं तगार जर तुम्ही केलीत, थोडासा त्रास एक 5 ते 7 मिनटं घेतलात तर छान पेढे होतात हे. आणि वेळ नसेल तर तुम्ही इथं पिठी साखरही वापरू शकता. आता आपण पेढे बांधून घ्यायचे आहेत. येत आहेत का पेढ्याचा आकार आपण पाहूया. आणि येतो आहे व्यवस्थित असे पेढे आपले तयार होत आहेत. अगदीच तुम्हाला वाटलं की फार मिश्रण एकदम सुक्कं सुक्कं झालं आहे तर अशा वेळेला इथं 2 चमचे आणखीन तूप तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये. तर हे पहा, असा आपला पेढा तयार आहे. आणि हे जे मथुरेचे पेढे असतात हे पेढे गोल गरगरीत नसतात, थोडा फार वाकडा तिकडा हा पेढा असतो आणि त्याच्याप्रमाणेच आता इथं आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अगदी मथुरेचे पेढे दिसतील असे पेढे आपण तयार करतो इथं. हा पहा, अगदी गोल गरगरीत मी पेढा केलेला नाहीये, वाकडा तिकडा पेढा करून घ्यायचा. आणि हे पहा, आता मी करून दाखवते तुम्हाला. हातावरती आपण थोडंसं पीठ हे मिक्सचर घेतलेलं आहे पेढ्याचं आणि ते मिक्सचर घेऊन अशा प्रकारे मूठ वळायची आणि व्यवस्थित असे हे पेढे एकदम आपण मुटके कसे करतो तशा प्रकारे हे पहा. आणि थोडेसे असे अंगठ्याच्या साह्याने दाबून घ्यायचे, म्हणजे हे जे मथुरेचे पेढे वाकडे तिकडे असतात, पेढा गोल गरगरीत नसतो. आता इथं तगार थोडीशी प्लेटमध्ये घेतलेली आहे मी आणि या तगारीमध्ये हे पेढे छान असं कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तगारीचं छान चवीला लागते ही, अशी वरच्या बाजूने लावून घ्यायची आणि पेढा प्लेटमध्ये ठेवून द्यायचा आहे आपल्याला. आणि अशाच प्रकारे मी अजून 1-2 पेढे तुम्हाला करून दाखवते. हे पहा, फार छान चवीचे होतात. अगदी कधीतरी आपल्याला सहज खायला म्हणूनही घरी तुम्ही बनवू शकता. सणसूद असेल तर अगदी सणासुदीलाही हे पेढे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आता जन्माष्टमी आहे आणि जन्माष्टमीला तुम्ही अशा प्रकारे पेढे अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये अर्धा किलो पेढे तुमचे तयार होतात. तर हे पहा, आणि तगार जर तुम्हाला करायची नसेल तर तुम्ही अगदी पिठी साखरेमध्येही हे पेढे करू शकता. हे पहा, फार छान पेढे होतात, करून तर पहा तुम्ही, अप्रतिम. मी नेहमी माझ्याकडे सणसूद काय असेल किंवा काय फंक्शन प्रोग्राम असेल तर अगदी मिल्क पावडरपासून असे पेढे बनवते आणि खरंच घरच्यांना खूप आवडतात ते. आणि हे पहा, आणखी एक पेढा मी करून दाखवते आणि अशाच प्रकारे. आणि हा पेढा झाला की आपण अगदी तगारमध्ये किंवा अगदी साखरेचा जो आपला पिठी साखर असते त्याच्यामध्ये घोळवून घ्या आणि मग तो ठेवा, म्हणजे अगदी हुबेहूब अगदी मथुरेच्या पेढ्यासारखा हा पेढा दिसतो आणि चवीलाही तसाच लागतो. हे पहा, फार सुंदर. आपण पोह्याचे लाडू तर जन्माष्टमीला नेहमी बनवतो, पण एकदा हा पेढा बनवा आणि जन्माष्टमीला तुम्ही श्रीकृष्णाला याचा नैवेद्य दाखवा, अप्रतिम. हे पहा, झालेले आहेत आपले पेढे, झालेले आहेत. आता सगळे पेढे मी करून घेते, दाखवले तुम्हाला मी. आणि इथं पाहू शकत असाल अगदी गोल गरगरीत पेढा मी केलेला नाही आहे, हा वाकडा तिकडा पेढा केलेला आहे. आणि हे सगळे पेढे आता आपल्याला तगारीमध्ये छान असे घोळवून घ्यायचे आणि मग आपण सर्व करतोय. हे पहा, इथं तगार प्लेटमध्ये घेतली मी आणि तगारीमध्ये एक एक पेढा छान असा वरती आपल्याला कोटिंग करून घ्यायचा आणि तो प्लेटमध्ये नैवेद्यासाठी ठेवायचा आहे आपल्याला. हा पहा, अशा प्रकारे कोटिंग करून घ्यायचं, फार सुंदर. आणि आता हा आपण प्लेटमध्ये ठेवूया. सगळे पेढे असे करून ठेवू. कमीत कमी आपले 25 ते 30 पेढे एवढ्या मिश्रणामध्ये झालेले आहेत. अगदी मीडियम साईजचे पेढे मी केलेले आहेत आणि याची सहज वजन जर केलं तर हे अगदी 450 ते 500 ग्राम आरामशीर भरू शकतं. तर हे पहा, आता हे सगळे पेढे आपण ठेवूया. यातला एक पेढा मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हा पहा, अगदी रवाळ दाणेदार पेढा आपला तयार झालेला आहे. अगदी 25 मिनिटात कमीत कमी साहित्यात आणि अगदी तुम्हाला घरच्या घरी ही मिठाई बनवता येऊ शकते. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत अगदी वयोवृद्धसुद्धा हा पेढा तोंडात टाकताच विरघळणारा आहे. सगळे अगदी आवडीने खाऊ शकतात. पहा तुम्ही किती दाणेदार पेढा आपला झालेला आहे. आणि अशा प्रकारे या जन्माष्टमीला तुम्ही पेढ्याचा स्वाद घेऊन बघा, करून बघा, कान्हाला कृष्णाला नैवेद्य दाखवा आणि करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद मंडळी.